या सर्व मित्रांनो, मी जेव्हा माझे चालक लक्ष्मणराव कबाडे वारले त्यावेळेस त्यांच्या आठवणीप्रित्यर्थ श्री विशाल कबाडे यांच्या हवाली केली होती. पहा, त्यांनी ही झाडं केवढी मोठी वाढवली. आता एक एक झाड झूम करून दाखवतो. पहा पहा, हे आहे वडाचे आणि त्याच्यासोबत आणखी काही. त्याच्यानंतर हे पहा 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 पहा. आणि ही झाडं वाढवल्याबद्दल सन्माननीय श्री विशाल कबाडे यांचा मी आभारी आहे, कारण ही एका आपल्या नातेवाईकाची आठवण आहे आणि याचं रूपांतर मोठ्या वृक्षात व्हायला पाहिजे. मायसेल्फ Ramdas Khandagde. झाडं लावा, झाडं जगवा, झाडं लावा, झाडं जगवा. Thank you.